नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौ uma हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र भूमीच्या आणि इथल्या वीरपुत्रांच्या, साधू संतांच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. महाराष्ट्र या भूमीचे, महाराष्ट्र या भूमीचे पिता शहाजी ते थोर, जन्मा घातले राजाने शिव राय रत्न शूर, शिव राय रत्न शूर. माझी महाराष्ट्र भूमी, माझी महाराष्ट्र भूमी, जिजाऊंचे कर्तृत्व जना जनात गाजत थोर, त्यांचं ते मातृत्व थोर, त्यांचं ते मातृत्व. माझी महाराष्ट्र भूमी, शिवशंभू राजाचं गाव, तख्त दिल्लीच हालवी तिच्या वीरतेची धाव, तिच्या वीरतेची धाव. महाराष्ट्र या भूमीला, महाराष्ट्र या भूमीला गड किल्ल्यांची आरास, शिव शंभूच्या घामाचा इथे दरवळे सुवास, इथे दरवळे सुवास. माझी महाराष्ट्र भूमी, वीरपुत्र जन्मा घाली. माझी महाराष्ट्र भूमी, वीरपुत्र जन्मा घाली. रोज होते त्रिप्रस्तुत नित बाळांतीन ओली, नित बाळांतीन माझी महाराष्ट्र भूमी शुद्ध पेरती विचार, तिच्या हृदयी नांदती शाहू फुले आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर. माझी महाराष्ट्र भूमी विद्यादात्रीची ती आई, महाज्ञानी लेखकी ती थोर सावित्री माई, थोर त्या सावित्री माई. माझी महाराष्ट्र भूमी, माझी महाराष्ट्र भूमी केली पवित्र संतानी, दाही दिशेत घुमते त्यांच्या अभंगाची वाणी, त्यांच्या अभंगाची वाणी. माझी महाराष्ट्र भूमी, माझी महाराष्ट्र भूमी लोककलेचे माहेर, तिच्या लावणीची कीर्त पसरली जगभर, पसरली जगभर. महाराष्ट्र या भूमीत कवी साहित्यिक पार, करतात प्रबोधन लेखनीच्या जोरावर, लेखनीच्या जोरावर, लेखनीच्या जोरावर. महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.